नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने निराधारांसाठी एक नवीन योजना आणली आहे. त्या योजनेअंतर्गत निराधार बांधवांना पाच हजार रुपये मानधन दिले जाणार आहे. तर मग मित्रांनो, ही जी योजना आहे ही कोणत्या निराधारांसाठी आहे, याची पात्रता काय आहे, अर्ज करण्याची शेवटची तारीख काय आहे आणि कोणकोणती कागदपत्रे लागणार आहे त्याविषयी सविस्तरपणे माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, साहित्यिक व कलाकार मानधन सन्मान योजनेअंतर्गत दरमहा पाच हजार रुपये मानधन दिले जाणार आहे. म्हणजे जे साहित्यिक आहे, कलाकार आहे त्यांना हे मानधन दिले जाणार आहे. संपूर्ण माहिती आपण पुढील प्रमाणे बघूया. मित्रांनो, संपूर्णपणे कला साहित्य या क्षेत्राशी निगडीत, त्यावर त्यांची उपजीविका अवलंबून लाभार्थी कलावंतांना राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक व कलाकार मानधन योजनेअंतर्गत दरमहा पाच हजार रुपये मानधन राज्य शासनामार्फत दिले जाते. म्हणजे ही योजना जी आहे ती कलावंत आणि जे साहित्यिक आहे त्यांची उपजीविका फक्त कला आणि साहित्य यावरच अवलंबून आहे, अशा लाभार्थ्यांसाठी ही योजना लागू आहे. या योजनेचं नाव आहे राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक व कलाकार मानधन सन्मान योजना. या योजनेअंतर्गत दरमहा पाच हजार रुपये अनुदान या ठिकाणी राज्य शासनामार्फत दिले जाते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला आपले सरकार dot Maha online dot G O V dot in या लिंकवर किंवा या वेबसाईटवर जाऊन आपले सरकार पोर्टलवर दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज सादर करायचा आहे, असे आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व लाभार्थ्यांना दिलेले आहे. तर मग मित्रांनो, तुम्ही जर कलाकार असाल, साहित्यिक असाल आणि तुमचं उपजीविका ही फक्त कला आणि साहित्य यावर चालत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. तुम्ही सी एस सी सेंटर किंवा आपले सेवा केंद्र असते, ग्राहक सेवा केंद्र, त्या ठिकाणी जाऊन हा अर्ज करू शकता. मग या अर्जासाठी लागणारी कागदपत्रे कोणती आहेत बघा. अर्जासोबत वयाचा दाखला, आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, प्रतिज्ञापत्र, पती व पत्नीचा एकत्रित फोटो लागू असल्यास, बँक तपशील म्हणजे बँक खाते क्रमांक व बँकेचा I F C code, अपंगत्वाचा दाखला लागू असल्यास जर तुम्ही अपंग असाल तर, राज्य केंद्र सरकारचे पुरस्कार प्रमाणपत्र जर तुम्हाला मिळालेले असेल तर, नामांकित संस्था व्यक्ती यांचे शिफारसपत्र लागू असेल तर, आणि विविध पुरावे जोडणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही कलाकार आहे, साहित्यिक आहे हे सिद्ध झाले पाहिजे, अशा प्रकारचे पुरावे त्या ठिकाणी जोडावे लागेल. मग ही योजना कोणासाठी आहे, पात्रता काय आहे, तर ज्यांचे वय पन्नासपेक्षा जास्त आहे, दिव्यांगांना वयाची अट दहा वर्षांनी शिथिल करण्यात येत आहे. जे दिव्यांग बांधव असतील आणि जे कलाकार किंवा साहित्यिक असतील त्यांना त्या दिव्यांग बांधवांना चाळीस वर्ष ही वयोमर्यादा केलेली आहे. त्यांची पात्रता चाळीस वर्ष पूर्ण असलेल्या दिव्यांग बांधवांना या योजनेअंतर्गत पाच हजार रुपये मिळणार आहे. ज्यांचे कला व साहित्य क्षेत्रातील योगदान कमीत कमी पंधरा वर्ष आहे अशा लाभार्थ्यांना ही योजना लागू होणार आहे. ज्यांनी साहित्य व कला क्षेत्रात सातत्यपूर्ण, दर्जेदार व मोलाची भर घातली आहे, वयाने ज्येष्ठ असणारे, विधवा, परित्यक्त्या, दिव्यांग कलाकारांना प्राधान्य राहील. जे वयस्कर आहे, जे विधवा आहेत, परित्यक्ते आहेत, दिव्यांग कलाकारांना या ठिकाणी प्राधान्य राहणार आहे. कलाकारांचे सर्व मार्गांनी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे साठ हजारपेक्षा जास्त नसावे. उत्पन्न हे साठ हजारापेक्षा जास्त नसावे, तेच कलाकार या ठिकाणी पात्र ठरणार आहे. ज्या कलाकारांची उपजीविका फक्त कलेवरच अवलंबून आहे असे कलाकार, तसेच जे कलाकार फक्त कलेवरच अवलंबून होते मात्र सध्या त्यांना इतर कोणत्याही मार्गाने उत्पन्न नाही असे कलाकार या ठिकाणी पात्र असणार आहे. केंद्र किंवा राज्य शासनाच्या महामंडळे इतर कोणत्याही नियमित मासिक पेन्शन योजने अंतर अंतर्भूत नसलेले पात्र कलाकार, म्हणजे केंद्र किंवा राज्य सरकारची जी काही शासनाची महामंडळे असतात त्यांच्या कोणत्याही इतर पेन्शन योजनेअंतर्गत ते अंतर्भूत नसावे. कलाकार आहे, साहित्यिक आहे, त्यांचे ते महाराष्ट्राचे रहिवासी असणे बंधनकारक आहे. राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ मग वरीलप्रमाणे या ठिकाणी या योजनेसाठी पात्रता असणार आहे. राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक व कलाकार मानधन सन्मान योजनेचा लाभ घेण्यासाठी आपापल्या जिल्ह्यातील साहित्यिक व कलावंतांनी संकेतस्थळाचा वापर करून संकेतस्थळाचा वापर करून आपला अर्ज सादर करावा असे आवाहन सदस्य सचिव ज्येष्ठ कलाकार मानधन समिती तथा मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या वतीने करण्यात येत आहे. मग मित्रांनो, महाराष्ट्रात जर या ठिकाणी कलाकार आणि साहित्यिक असतील जे पन्नास वर्षापेक्षा जास्त असतील आणि दिव्यांग असेल तर चाळीस वर्षापेक्षा जास्त असतील, त्या चाळीस वर्षापेक्षा त्यांचं वय जास्त असेल तर ते लाभार्थी या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. आपले सरकार महा online dot G O V dot in या संकेतस्थळावर करायचा आहे आणि हा अर्ज भरण्यासाठी आपण ग्राहक सेवा केंद्र किंवा सी एस सी सेंटरमध्ये जाऊन हा अर्ज एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत सादर करायचा आहे. नंतर तुम्हाला पाच हजार रुपये महिन्याला दरमहा पाच हजार रुपये मानधन राज्य शासनामार्फत दिले जाणार आहे. तर मित्रांनो, वरीलप्रमाणे कागदपत्रे आणि पात्रता आहेत. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. तरी जास्तीत जास्त निराधार बांधवांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.